नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. आज सेशनमध्ये आपण शब्द पाहणार आहोत, पण शब्द कसे की एका रिलेटेडच फक्त आपण त्या म्हणजे एक शब्द आणि त्याच्या रिलेटेडच आपण शब्द पाहणार आहोत. जसे की पहा, क्षण, या क्षणी, प्रत्येक क्षणी, कोणत्याही क्षणी, काही क्षणातच. म्हणजेच ह्याच्या रिलेटेड जे क्षण ह्या शब्दाच्या रिलेटेड मराठीमध्ये जे शब्द आहेत आणि त्याला इंग्रजीमध्ये कुठले शब्द आहेत ते आपण पाहणार आहोत. पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. आणि हो, दुसरा एक माझा चॅनल आहे ग्रामरचा, त्याच्यावर फक्त ग्रामर रिलेटेड फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. चॅनलचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. ह्या चॅनलवर फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. हे ग्रामर तुम्हाला पाचवी पासून ते टिल ग्रॅज्युएशन किंवा स्पर्धा परीक्षांपर्यंत तुम्हाला महत्वाचं आहे आणि तेच ग्रामर मी ह्याच्यावर अपलोड केलेले आहे. पहा, आजचा जो शब्द आहे आपला काय, क्षण. काय क्षण. बघा, मी इथं लिहून देतो. क्षण ह्या रिलेटेड आपल्याला शब्द पाहायचे. बघा, पहिला जो शब्द आहे क्षण, ह्याला काय म्हणणार इंग्लिशमध्ये प्रॉपर, त्याचा आहे an instant, an instant, moment, नंतर आहे अ सेकंड म्हणजे एक क्षण. त्याच्यानंतर आहे या क्षणी. काय या क्षणी, ह्यासाठी तुम्ही काय शब्द वापरणार, जस्ट नाव. नंतर आहे राईट नाव. त्याच्यानंतर आहे at the moment, at the moment. नंतर आहे this moment म्हणजेच या क्षणी. त्याच्यानंतर आहे प्रत्येक क्षणी, प्रत्येक क्षणी म्हणजे ऍट एव्हरी मोमेंट. नंतर आहे कोणत्याही क्षणी. काय कोणत्याही क्षणी म्हणलं तर काय, any moment, any moment, at any moment. Okay, त्यानंतर पहा शब्द काय, काही क्षणातच. काय काही क्षणातच, इन किंवा विदिन सेकंड्स. त्याच्यानंतर आहे इन मॅटर ऑफ सेकंड्स.
ओके, त्याच्यानंतरच आहे शेवटच्या क्षणी. काय? शेवटच्या क्षणी म्हणजे at the last moment, at the last moment. नंतर आहे ॲट the 11th hour. पहा, कुठं तुम्हाला जर हा शब्द म्हणजे असं पूर्ण जर भेटला, लिहून घ्या, at the 11th hour. At the 11th hour म्हणजे काय की शेवटच्या क्षणी. शब्द लिहून घ्या. हे शब्द लिहून पाठ करा आणि यांच्या वाक्यरचना बनवून तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरा, तरच हे तुमच्या लक्षात राहील, नाहीतर राहणार नाही. पहा, नंतरचा आहे काही क्षणांचा प्रश्न. काय? काही क्षणांचा प्रश्न म्हणलं तर काय? अ मॅटर ऑफ सेकंड्स. त्याच्यानंतर आहे क्षणभर. क्षणभर, for a moment, for a second. नंतर आहे फॉर अन इन्स्टंट, म्हणजेच काय? क्षणभर, क्षणभर टिकणारा म्हणजे मोमेंटरी. नंतर आहे क्षणभरात. काय? क्षणभरात म्हणजे इन अ मोमेंट. नंतर आहे in the space of a moment. नंतर आहे क्षणात. बघा, क्षणभरात आणि क्षणात, in a moment same, same in a moment. नंतर घ्या इन अ फ्लॅश. नंतर आहे इन अन इन्स्टंट.
इन अन इन्स्टंट किंवा इन अ सेकंड म्हणजे क्षणात. त्यानंतरचा घ्या क्षणापुरता. क्षणापुरता मोमेंटरीली. मोमेंटरी वेगळं आणि मोमेंटरीली वेगळं, म्हणजे क्षणापुरता. नंतर आहे क्षणभंगूर. क्षणभंगूर सेम मोमेंटरी हा जो शब्द आहे सेम क्षणभंगूरसाठी पण तुम्ही वापरू शकता किंवा टेम्पररी पण म्हणू शकता. ओके. शब्द लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित ऐका. पहा, नंतरचा आहे क्षणागणिक. क्षणागणिक म्हणजे काय? By the second, by the second किंवा with each passing second. नंतर आहे शेवटचं क्षणार्धात म्हणजे इन अ फ्रॅक्शन. नंतर आहे सॉरी हा in a fraction of second, हा एकच शब्द आहे. बघा, आपण क्षण ह्या शब्दासाठी मराठीतील त्याच्या रिलेटेड शब्द पाहिले, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे सुद्धा पाहिलं. I hope तुम्ही शेवटपर्यंत आला असाल तर तुम्हाला हे लेक्चर नक्कीच समजलं असेल आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करून टाका. ओके, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.